अकराशे रुपये,
बाराशे
पंधराशे,
पंधराशे रुपये, एकावन्न रुपये, सोळाशे दहा एकावन्न,
एकावन्न, सोळाशे एकावन्न, करा सतराशे
सतराशे,
सतराशे अकरा एकावन्न, अठराशे एकोणीसशे रुपये, दोन हजार, दोन हजार एकावन्न, एकवीसशे, बावीसशे एकावन्न, एकसष्ट एकाहत्तर, एक्याऐंशी, तेवीसशे, तेवीसशे एकावन्न, चोवीसशे दहा एकावन्न, पुरे पंचवीसशे रुपये, पंचवीसशे दहा, पंचवीसशे वीस,
एकावन्न, अठराशे एकोणीसशे, दोन हजार एकावन्न, एकवीसशे, बावीसशे एकावन्न, करा एकसष्ट, तेवीसशे एकावन्न, चोवीसशे एकावन्न, करा पंचवीसशे, दहा करा,
एकावन्न,
पंचवीसशे एकावन्न, पंचवीसशे एकसष्ट, पंच
एकसष्ट, एकाहत्तर,
सव्वीसशे,
सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये आर्यस.
बोला.
एक हजार, अकराशे, बाराशे दहा
एकावन्न, बाराशे एकावन्न,
तेराशे, तेराशे,
एकावन्न, तेराशे अकरा एकावन्न, एकसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी, चौदाशे,
तेराशे एकावन्न, एकसष्ट, चौदाशे दहा,
पंधराशे
चौदाशे दहा,
वीस,
करा पुरे,
वीस तीस चाळीस,
पन्नास,
पंधराशे,
पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये आर्यस.
बोला.
पाचशे रुपये, अकरा एकावन्न, सहाशे,
सहाशे, सहाशे एकावन्न,
सातशे,
सहाशे दहा, वीस तीस चाळीस, सातशे रुपये,
सातशे
दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास,
सातशे दहा, सातशे वीस, सातशे तीस, सातशे चाळीस, सातशे पन्नास,
एकावन्न,
करा आठशे, दहा, वीस,
सातशे साठ, आठशे रुपये, आठशे दहा, आठशे वीस, आठशे एकावन्न,
एकावन्न,
एकसष्ट,
एकशे एकाहत्तर एक्क्याऐंशी,
पुढे नऊशे,
नऊशे,
नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये आर्यस.
बोला.
दोनशे रुपये, अकरा एकावन्न,
एकावन्न, तीनशे
तीनशे, तीनशे,
तीनशे, तीनशे दहा एकावन्न, चारशे अकरा एकावन्न,
दहा, चारशे एकावन्न, पाचशे
पुढे पाचशे करा,
पाचशे, पाचशे दहा, वीस तीस चाळीस,
दहा, वीस, पन्नास,
एकावन्न, एकावन्न,
पन्नास साठ सत्तर पंच्याहत्तर, सहाशे रुपये, सहाशे दहा,
पंचवीस करा.
सहाशे वीस, सहाशे पंचवीस, सहाशे तीस, सहाशे पन्नास रुपये, सहाशे.
पन्नास द्या.